नमस्कार मित्रमैत्रिणींनो, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी मनाची शक्ती वाढविण्यासाठी आवर्जून रोज करायच्या अशा पाच गोष्टी. मित्रांनो, आपलं शरीर म्हातारं होतं पण मन का नाही? कधी विचार केला आहे की काही लोक वयाच्या सत्तर ऐंशीव्या वर्षीही अगदी ताजेतवाने आणि उत्साही का असतात, तर काही लोकांना पन्नास नंतरच थकल्यासारखं का वाटायला लागतं? नेमका फरक काय? तर उत्तर आहे मनाची शक्ती. वय वाढतं, केस पांढरे होतात, त्वचेवर सुरकुत्या येतात, पण मन जर तरुण राहिलं तर आपलं संपूर्ण आयुष्य आनंदी, उत्साही आणि ऊर्जेनं भरलेलं राहील. आताच्या काळात तरुण राहण्यासाठी काय लागतं? महागडी औषधं, मोठ्या हॉस्पिटलमधले चेकअप की स्पेशल डाएट? अजिबात नाही. त्यासाठी हव्यात फक्त काही सोप्या सवयी. आज मी तुम्हाला विज्ञानाच्या कसोटीवर शाबित झालेल्या अशा पाच गोष्टी सांगणार आहे, ज्या तुम्ही रोज केल्यात तर तुमचं मन सतत ताजंतवानं राहील, नैराश्य किंवा विसरण्याच्या समस्या दूर होतील आणि तुम्ही पुन्हा एकदा तारुण्याचा आनंद घेऊ शकाल. तर चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया मन सशक्त ठेवण्यासाठी रोजच्या पाच जादुई गोष्टी. पहिलं आहे नवीन शिकणे, लर्निंग समथिंग न्यू. मनाला सक्रिय ठेवण्यासाठी आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठी नवीन गोष्टी शिकणं अत्यंत आवश्यक आहे. उदाहरण द्यायचं झालं तर एखादी नवीन भाषा शिका. जर आपल्याला इंग्रजी वाचता येत असेल पण बोलता येत नसेल तर दररोज नवीन पाच शब्द आणि दोन नवीन वाक्य शिकण्याचा संकल्प करा. जसं how are you याचा अर्थ तुम्ही कसे आहात आणि उत्तर देता येईल I am fine. ज्यांचं इंग्लिश चांगलं आहे, हिंदी चांगलं आहे, त्यांनी एखादी फॉरेन लँग्वेज शिकायचा प्रयत्न करा, जसं जॅपनीज, फ्रेंच, जर्मन. बेसिक, आपल्याला काही कुठे इंटरव्ह्यू देऊन नोकरीसाठी जायचं नाही आहे. आपल्या समाधानासाठी, आपल्या आयुष्याला अर्थ प्राप्त होण्यासाठी, काहीतरी नवीन शिकण्यासाठी आपण हा एक्झरसाइज किंवा हा प्रयोग नक्की करूया. मोबाईल आणि तंत्रज्ञान, ज्याचा आपला रोजचा संबंध असतो आणि प्रत्येक ठिकाणी बऱ्याच जणांचं गाडं तिथे अडतं, तर पुढाकार घेऊन मोबाईल आणि तंत्रज्ञान समजून घेऊया. खूप इंटरेस्टिंग गोष्टी आजकालच्या या तंत्रज्ञानाद्वारे आपल्याला माहिती करून घेता येतील. आपलं जीवन त्यातनं सुकर होईल, आपल्याला त्यातून नवीन छंद जोपासता येतील. तंत्रज्ञानाची दुनिया ही अगाध दुनिया आहे, जितकं शिकाल तितकं कमी आहे. तर आपण थोड्या अशा बेबी स्टेप्स त्याच्यासाठी घेऊ शकतो. जर आपल्याला व्हॉट्सअप, यूट्यूब किंवा फेसबुक वापरता येत नसेल किंवा बेसिक स्वरूपाचं वापरता येतं, इंस्टाग्राम झालं की ज्याच्यामध्ये खूप काही गोष्टी तुम्ही करू शकता. काही ज्येष्ठ नागरिक इंस्टाग्रामचा अतिशय योग्य वापर करतायत, स्वतःही आनंद घेत आहेत, दुसऱ्यांनाही आनंद देत आहेत. तर त्यातलं इंस्टाग्रामचं काही ख खुब्या आहेत, त्याच्यामधले काय टेक्निक आहेत जेणेकरून आपण व्हिडिओ वगैरे अपलोड करू शकतो. हे झालं सोशल मीडियाचं. इतरही कोणत्या गोष्टीतलं तंत्रज्ञान असेल ते समजून घ्या. मुलं किंवा नातवंड किंवा जे कोणी माहितगार असतील आजूबाजूला त्यांच्याकडनं ते आवर्जून समजून घ्या. हे झालं तंत्रज्ञानाविषयी. नवीन छंद जोपासा. जर आपल्याला कोणतीही कला आवडत असेल, जसं चित्रकला आवडत असेल तर रंग वापरून छोटी पेंटिंग्स काढायला शिका. फक्त आपल्या स्वतःच्या समाधानासाठी आधी हे करायचं आहे. जर आपल्याला स्वयंपाकाची आवड असेल तर नवीन पदार्थ शिकून तो कुटुंबासोबत शेअर करायला आपण शिकूयात. छोट्या छोट्या गोष्टी, ही मी फक्त उदाहरणं दिली. तुमच्या आवडीची कोणतीही गोष्ट जी राहून गेली आहे, ज्याच्यात तुमचा इंटरेस्ट होता पण तुम्ही तिथे पुढे जाऊ शकला नाही, अशी कोणतीही गोष्ट घ्या आणि तिचा आताच्या काळाला अनुसरून ज्या काही गोष्टी झाल्या असतील तसं ते शिकायचा प्रयत्न करा. याचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे? नवीन का शिकलं पाहिजे? उगीच आपला वेळ जात नाही आहे म्हणून हा प्रकार सांगितलेला नाही आहे, तर त्याचं एक वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आहे. मेंदूची प्लास्टिसिटी वाढते, न्यूरोप्लास्टिसिटी त्याला म्हणतात. मेंदू हा एक मसल आहे, स्नायू आहे. जितका तो सक्रिय राहील तितका तो मजबूत राहील. आपल्याला माहीतच असेल की आपण जिममध्ये जाऊन वजनं उचलली तर आपले स्नायू बळकट होतात. तर तसं मेंदू हा सुद्धा स्नायू आहे आणि त्याची वजनं उचलणं म्हणजे त्याच्यासाठी वजनं उचलणं म्हणजे काहीतरी नवीन शिकणं असं आहे किंवा त्याला सक्रिय ठेवणं असं आहे. नवीन कौशल्य शिकल्याने मेंदू नवीन न्यूरल कनेक्शन्स तयार करतो, ज्याला न्यूरल पाथवेज म्हणतो. बघा, प्र साध्या साध्या गोष्टीमागे किती विज्ञान लपलेलं आहे. मेंदूची न्यूरोप्लास्टिसिटी वाढल्याने काय होतं, स्मरणशक्ती सुधारते आणि वयामुळे होणाऱ्या मेंदूच्या ऱ्हासाला, ज्याला आपण कॉग्निटिव्ह डिक्लाइन म्हणतो, त्याला आळा बसतो. अल्झायमर आणि डिमेन्शिया टाळता येतात, जे सुपर सिनियर वयामध्ये साधारण पंच्याहत्तर ऐंशी नंतर ज्याच्या शक्यता असतात अल्झायमर आणि डिमेन्शिया या रोगांच्या, त्या टाळता येतात. आणि एका वैज्ञानिक अभ्यासानुसार नवीन भाषा शिकणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये स्मृतिभ्रंशाचा म्हणजे डिमेन्शियाचा धोका चाळीस टक्क्याने कमी होतो. मेंदूला आव्हान दिल्याने न्यूरोट्रान्समीटर्स जसे की डोपामिन आणि सेरोटोनिन वाढतात, ज्यामुळे आनंद आणि प्रेरणा ही टिकून राहते. उदाहरण द्यायचं झाल्यास जे ज्येष्ठ नागरिक ज्यांनी वयाच्या साठीनंतर नवीन वाद्य शिकण्याचा प्रयत्न केला, जे गिटार, बासरी शिकले, त्यांचा स्मरणशक्ती कमी होण्याचा वेग तीस टक्क्याने कमी झाला. काय करावं? सोपं आहे. रोज काहीतरी एखादा नवीन परकीय भाषेतला शब्द शिका, नवीन कला शिका, तंत्रज्ञान शिका. जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे, जे रोजच्या वापरातलं आहे, त्याच्यामध्ये अजून तुम्ही डीप जाऊन ते शिकून घ्यायचा प्रयत्न करा. दुसरा मुद्दा आहे सकारात्मक विचारसरणी, पॉझिटिव्ह थिंकिंग अँड ग्रॅटिट्यूड. मन कणखर ठेवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहेच. रोज सकाळी उठल्यावरती आभार माना. उठल्यानंतर स्वतःलाच सांगा, माझं आयुष्य सुंदर आहे, मला आजचा दिवस पाहण्याची, जगण्याची संधी मिळाली, जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. उदाहरणार्थ, माझी तब्येत ठीक आहे, माझं कुटुंब आहे आणि मला शांत आयुष्य मिळालेलं आहे. वाईट विचारांपासून दूर राहूया. जर भूतकाळातील एखादी घटना आठवली आणि दुःख वाटलं तर स्वतःला सांगा, जे गेलेलं आहे ते गेलेलं आहे, मी आता वर्तमानाचा आनंद घेणार आहे. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्यावर विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. हसण्याचा सराव करा. मित्रमैत्रिणींशी फोनवर मजेशीर गप्पा मारा. बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटेल की कशाला कुणाला डिस्टर्ब करायचं आहे, कशाला स्वतःहून फोन करायचा आहे, परंतु या अडचणींच्या बाहेर या, या अडथळ्यांच्या बाहेर या आणि स्वतःला जास्त मोकळं करा. तुम्हाला नक्की त्याचा फायदा जाणवेल. विनोदी चित्रपट, नाटकं किंवा यूट्यूबवरील विनोदी व्हिडिओ बघा. संशोधन सांगतं की रोज दहा मिनटं हसल्यानं शरीरात आनंदी हार्मोन्स तयार होतात आणि तणाव कमी होतो. म्हणूनच लोकं सकाळी लाफ्टर क्लबला जातात. परंतु तिथे तुम्ही एक समूहामध्ये ती ॲक्टिव्हिटी करता, परंतु दिवसभरात कधीही तुम्ही निवांत असल्याक्षणी, एक एकांतात असल्याक्षणी तुम्ही हे असं हसण्याचा सराव करू शकता. वैज्ञानिक महत्त्व काय आहे तर पॉझिटिव्हिटी बायस आणि त्यातनं मेंदूत होणारे रासायनिक बदल. संशोधनानुसार असं आढळून येतं की सकारात्मक विचार करणाऱ्यांच्या लोक करणाऱ्या लोकांच्या मेंदूत सेरोटोनिन आणि डोपामिन सारखे आनंदी हार्मोन जास्त प्रमाणात तयार होतात. यामुळे जो कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन आहे, ज्याला तणाव हार्मोन असं म्हणतात, तो कमी होतो आणि आपलं मानसिक आरोग्य सुधारतं.
मेंदूतील ॲमिगडाला आणि प्रीफ्रंटल कॉर्टेक्सचं संतुलनही सुधारतं. नकारात्मक विचार केल्याने ॲमिगडालामध्ये अधिक सक्रियता निर्माण होते, ज्यामुळे चिंता वाढते. परंतु सकारात्मक विचार केल्याने प्रीफ्रंटल कॉर्टेक्स मजबूत होतो, जो शांत मन आणि निर्णय क्षमता वाढवतो. अध्ययन काय सांगतं, संशोधन काय सांगतं, तर दररोज आभार मानणाऱ्या लोकांच्या मेंदूतील आनंदाचे हार्मोन हे वीस टक्क्यांनी वाढले आणि नैराश्य हे तीस टक्क्याने कमी झाले. त्यामुळे रोज आवर्जून आठवणीने जाणीवपूर्वक आभार व्यक्त करा आणि नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा. तिसरी गोष्ट आहे समाजाशी जोडलेले राहा. Social connections and interaction. एकटेपणा आणि नैराश्य टाळण्यासाठी लोकांशी संवाद साधणं आवश्यक आहे. कुटुंबियांशी नित्य संपर्क ठेवा. रोज नाही झालं तरी दिवसाआड, आठवड्यातून दोनदा तीनदा जर ते बाहेरगावी असतील किंवा वेगळ्या ठिकाणी असतील तर मुलांना, नातवंडांना फोन करा, त्यांच्यासोबत दहा मिनटं बोला, तुमच्या अनुभवांबद्दल त्यांना सांगा आणि त्यांचं जीवन कसं चाललंय हे पण पेशंटली ऐकून घ्या. मित्रांचा गट तयार करा. दर आठवड्याला एखाद्या ठिकाणी भेट द्या, जसे की पार्क, कट्टा, मंदिर. ज्येष्ठ नागरिक संघ असतील तर तिथे सामील व्हा, त्यांच्याद्वारे होत असलेल्या समाजकार्यात सहभागी व्हा, जेणेकरून तुम्ही अजून नवीन मित्र बनवाल आणि तुमचा ग्रुप वाढेल आणि तुमचे सोशल कनेक्शन्स वाढतील. समाजसेवेमध्ये भाग घ्या, गरजू लोकांना मदत करा, जसं की अनाथालयात जाऊन मुलांना गोष्टी सांगा. जर तुम्ही एखाद्या गोष्टीत तुमचं जे काही करिअरचं फील्ड असेल त्याविषयी तुम्ही माहिती सांगा, ज्याची आजकाल लोकांना गरज आहे, मुलांना, विद्यार्थ्यांना गरज आहे. कीर्तन, सत्संग, भजनं किंवा वाचनालयात जा. ॲक्टिव्हली तुम्ही बाहेर पडून लोकांशी मिळून मिसळून राहा. वैज्ञानिक महत्त्व याचं आहे की स्नेह हार्मोन, किती छान नाव आहे ना, ऑक्सिटोसिन नावाचा जो स्नेह हार्मोन आहे तो वाढतो. संशोधनानुसार असं आढळून आलं आहे की नियमित संवाद साधणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या शरीरात ऑक्सिटोसिन हार्मोन जास्त प्रमाणात तयार होतो, ज्यामुळे त्यांना मानसिक स्थैर्य मिळतं. हे हार्मोन माणसाला सुरक्षितता म्हणजे सेफ्टीची भावना, आत्मविश्वास म्हणजे कॉन्फिडन्स आणि हॅप्पी म्हणजे आनंदी वाटण्यासाठी मदत करतं. एकटेपणा आणि मेंदूचा ऱ्हास म्हणजे कॉग्निटिव्ह डिक्लाइन यामध्ये पण संबंध आढळून आलेला आहे. सोशल आयसोलेशन म्हणजे एकटेपणा वाढला, माणूस एकटा राहू लागला, कामानिमित्त तो एकटा राहत असेल, बाबा एखादा लेखक माणूस आहे आणि तो एकटे एकांतवासात काहीतरी त्याचं काम चाललंय, ते प्रकरण वेगळं. माणूस हा जर निराशेपायी एकटा राहत असेल, लोनलीनेस फील करत असेल तर मेंदूतील ग्रे मॅटरचा ऱ्हास हा वेगाने होतो.
हार्वर्ड विद्यापीठाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या अभ्यासानुसार असं आढळून आलं आहे की जे ज्येष्ठ नागरिक नियमित संवाद साधतात आणि मैत्री वाढवतात ते मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या अधिक निरोगी राहतात. त्यामुळे उपाय काय? मित्रमंडळींसोबत आठवड्यातून किमान चार तास वेळ घालवणाऱ्या लोकांमध्ये डिमेन्शियाचा धोका पन्नास टक्क्याने कमी झाला. त्यामुळे आपण काय करू शकतो? तर नक्कीच आठवड्यातून जेवढा वेळा शक्य होईल दोन तीन वेळा आपल्या मित्रमैत्रिणींना भेटा, वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारा. भेटणं शक्य होत नसेल तर तंत्रज्ञानाचा, नवीन टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क करा. चौथा प्रमुख मुद्दा आहे शारीरिक हालचाल, फिजिकल मुवमेंट अँड माइंडफुलनेस. शरीर आणि मन हे एकमेकांशी जोडलेलं आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर मनही आनंदी राहील. याची काय उदाहरणं आहेत? तर दररोज तीस मिनटं चालण्याची सवय लावून घ्या. सकाळी किंवा संध्याकाळी मोकळ्या हवेत फिरा. चालताना पायऱ्या जिथे असतील तिथे पायऱ्या चढण्याचा प्रयत्न करा. त्याच्यातनं चांगल्या प्रकारे व्यायाम होऊ शकतो. प्राणायाम व ध्यानधारणा करा. रोज सकाळी दहा मिनटं अनुलोम विलोम किंवा भस्त्रिका प्राणायाम करा. ध्यान अर्थात मेडिटेशन केल्यानं मन शांत होतं आणि तणाव कमी होतो. हे शिकण्यासाठीचे भरपूर मार्ग, विनामूल्य मार्ग उपलब्ध आहेत, त्यांचा तुम्ही आधार घ्या. यूट्यूबचे व्हिडिओ पाहून तुम्ही शिकू शकता. एखादा जवळपासचा एखादा क्लास तुम्ही जॉईन करू शकता. तुम्ही ज्या पार्कमध्ये फिरायला जाता सकाळी तिथे एखादा ग्रुप असेल तर त्याच्याशी तुम्ही संलग्न होऊन किंवा जॉईन होऊन ह्या गोष्टी शिकू शकता. याचं वै वैज्ञानिक महत्त्व असं आहे की मेंदूत ऑक्सिजन आणि रक्तप्रवाह वाढतो. रोज चालणं, योग किंवा हलके व्यायाम प्रकार केल्यानं मेंदूला अधिक ऑक्सिजन मिळतो आणि मेंदूतील हिप्पोकॅम्पस, जो स्मरणशक्तीसाठी महत्त्वाचा भाग असतो, तो मजबूत होतो. संशोधन सांगतं की दररोज तीस मिनटं चालणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची स्मरणशक्ती न चालणाऱ्या लोकांपेक्षा चाळीस टक्क्याने अधिक चांगली असते. बघा, कॉर्टिसॉल कमी होतो, डोपामाइन वाढतो. योग आणि ध्यानधारणा केल्याने मेंदूतील स्ट्रेस हॉर्मोन कॉर्टिसॉल वीस टक्क्याने कमी होतो आणि डोपामाइन वाढतो, ज्यामुळे मानसिक शांती मिळते. संशोधन काय झालं आहे तर हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनात असं आढळलं आहे की वयस्कर लोकांनी दररोज मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्धा तास, पाऊण तास, एक तास चालायची सवय लावल्यास मेंदूच्या क्षमतेत वीस ते पंचवीस टक्क्याने वाढ होऊ शकते. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा जमेल तसं किमान अर्धा ते पाऊण तास चालण्याची आणि योग अभ्यास करायची, योगासनं किंवा मेडिटेशन, ध्यानधारणा करण्याची सवय लावावी.
शेवटचा आणि एक थोडा ऑफबीट मुद्दा आहे की क्रिएटिव्ह व्हा. Be creative and be engaged in hobbies. नवीन गोष्टी निर्माण केल्याने आनंद मिळतो आणि आत्मविश्वास वाढतो. जरी तुम्ही आत्तापर्यंतच्या आयुष्यात कसलाही तुम्हाला छंद नसेल, कामाच्या धबडग्यात म्हणा, व्यवसायाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला असा काही चान्स मिळाला नसेल, तरी तुम्ही सोशल मीडिया किंवा यूट्यूबवरती व्हिडिओज पहा. लोकं कसे आपल्या छंदांना डेव्हलप करतात आणि बऱ्याच जणांना त्या छंदाचं रूपांतर नंतर व्यवसायातही केल्याचं आपण करताना पाहतो. त्यामुळे आपल्याला पुढची ती त्या छंदाचं रूपांतर व्यवसायात करणं ही फार पुढची स्टेज झाली. आता सध्या आपल्याला आनंद मिळवायचा आहे, दिवसभरात आपल्याला नवीन काहीतरी शिकायचं आहे, नवीन गोष्ट निर्माण करायची आहे, तर हे करण्यासाठी आपण आवर्जून प्रयत्न करूया. साध्या साध्या गोष्टी आहे. तुम्हाला जर लिहायला आवडत असेल तर कविता किंवा लेखन करा. सुरुवातीला ते काहीच तुम्हाला हाताशी लागणार नाही, परंतु प्रयत्न करा. सलग आठवडाभर रोज काहीतरी लिहित राहिलात तर आठव्या दिवशी तुम्हाला जाणवेल की आपल्यातही एक लेखक दडलेला आहे. आपला एवढा अनुभवांचा, पन्नास साठ वर्षांच्या अनुभवाचा साठा आपल्या आत आहे, तो आपण लेखणीद्वारे बाहेर काढू शकतो. ते पेनाने लिहा, कम्प्युटरवर टाईप करा किंवा तुमचा आवाज रेकॉर्ड करून तुमचे विचार व्यक्त करा. आपल्या आयुष्यातील आठवणी लिहूयात, त्या कुटुंबियांसोबत, मित्रमंडळींसोबत शेअर करूयात. वाचनाची आवड असेल तर रोज नवीन नवीन काहीतरी वाचत जाऊ किंवा एखादं पुस्तक घेऊन ते पूर्णपणे वाचून संपूयात. असं आपण क्रिएटिव्हिटीच्या दृष्टीने प्रयत्न करू शकतो. क्रिएटिव्हिटी फक्त ही लिखाण किंवा ह्याच्यातच नाही आहे, तर तुम्ही आपण बागकाम करू शकतो, झाडे लावू शकतो, त्यांची निगा ठेवू शकतो. निसर्गाशी जोडल्या गेल्याने पण मन आपलं आनंदी राहतं, वेळ आपला चांगला जातो. नवीन पदार्थ बनवू शकतो, मित्रमंडळींना आमंत्रित करून त्यांना नवनवीन पदार्थ आपण खिलवू शकतो, स्वयंपाकात नवीन प्रयोग करू शकतो. याचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे, तर क्रिएटिव्ह थिंकिंगमुळं मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर्स सक्रिय होतात. लक्षात घ्या, आपण काहीच करत नाही आहे, आला दिवस गेला दिवस, आला दिवस गेला दिवस, पण एखाद्या दिवशी आपण काहीतरी क्रिएटिव्हली काहीतरी वेगळं केलं तर आपल्यालाच आपल्या शरीरात, मनात, मेंदूत होणारे बदल जाणवतील. जेव्हा आपण एखाद्या नवीन गोष्टीत सर्जनशीलता अर्थात क्रिएटिव्हिटी वापरतो, चित्रकला झालं, संगीत झालं, लेखन झालं, तेव्हा मेंदूत डोपामाइन आणि एन्डॉर्फिन्स वाढतात. हे नैराश्य दूर करण्यासाठी खूप मदत करतं आणि आपल्यातली सकारात्मक ऊर्जा वाढवतं.
यानं मेमरी रिटेन्शन सुधारते, म्हणजे तुमची स्मरणशक्ती सुधारते. ज्या लोकांनी निवृत्तीनंतर लेखन, हस्तकला किंवा संगीतासारखे छंद जोपासलेत त्यांच्या स्मरणशक्ती त्यांचे त्यांची स्मरणशक्ती पंचवीस टक्के अधिक चांगली राहिली. म्हणजे जे नॅचरल डिक्लाईन असतो तो थांबला बऱ्यापैकी. यामुळे डिमेन्शिया आणि मेंदूच्या कमजोरीची शक्यताही पंचेचाळीस टक्क्याने कमी होते. याच्यातही संशोधन झालेलं आहे. युनिव्हर्सिटी ऑफ टेक्सासच्या अभ्यासानुसार चित्रकला करणाऱ्या लोकांचं मानसिक आरोग्य न करणाऱ्यांपेक्षा पस्तीस टक्क्याने चांगलं असतं. त्यामुळे आपल्या आपल्याला जो आवडणारा, आपल्याला जो झेपेल असा कोणताही छंद आपण जोपासू शकतो. चित्रकला झालं, हस्तकला झालं, गाणं, लेखन, बागकाम यासारख्या गोष्टी करा. निर्भीड व्हा, मोकळे व्हा, कोणताही संकोच बाळगू नका. संकोच बाळगायचं वय कधीच निघून गेलं आहे. त्यामुळे आपल्याला जी गोष्ट आवडते ती करूयात, फक्त इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने करूयात. ती जर लोकांना आवडली तर आपण त्यात अजूनही पुढे गती प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, वय कितीही वाढलं तरीही मन सदैव ताजंतवानं आणि ताकदवान ठेवणं आपल्या हातात आहे. त्यामुळे परत एकदा सांगतो, समराईज करतो की या पाच गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवला तर आपलं मन हे ताकदवान राहील. पहिली गोष्ट नवीन शिकणे, दुसरी सकारात्मक विचारसरणी, तिसरं समाजाशी जोडलेलं राहणं, चौथं शारीरिक हालचाल करणं आणि पाचवं म्हणजे क्रिएटिव्ह होणं. क्रिएटिव्ह होणं याबद्दल जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की याच्याबद्दल आपल्याला एखादा व्हिडिओ आवश्यक आहे तर व्हिडिओ करता येईल. तर चला आपण सर्वजण हे अंमलात आणण्याचा संकल्प करूया आणि आयुष्याचा सुवर्णकाळ आनंदाने जगूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींसोबत, कुटुंबियांसोबत शेअर करा. आपण या चॅनलवर नवीन असाल तर तो सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओत इतकंच, भेटूयात नवीन विषयासह. धन्यवाद.